चॅलेंज झालेला आहे.
शहाऐंशी किलो आखाडा नंबर दोन वरती सुरू झालेला आहे. समोर उभारलेल्या प्रेक्षका पैलवानांना सूचना आहे, आपण साईडला जरा बसून घ्या. साईड पंचाच्या साईडला दोन्ही बाजूला जे काही पैलवान किंवा कुस्ती शौकीन उभा राहिलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण बाजू पाठीमागं जाऊन बसायचं आहे, गॅलरीमध्ये जाऊन बसा. पैलवान गॅ साईड पंच तुमच्या पाठीमागं काही लोक उभा राहिले आहेत, पैलवानांना सूचना आहे या बाजूला खुर्च्या बाजूला घ्या जरा.
वा शबास, बहुत बढिया. आक्रमक, वा आक्रमक झाला आता सोमनाथ डोंगरे.
शाबास आहे.
वा रे वा सोमनाथ वा, याला म्हणतात खेळ.
एकेरी पट, सुंदर एकेरी पट काढलेला आहे रेडना.
काकेत हात घातला. वा रे वा, शबास सोमनाथ, शबास तानाजी. सर्वांचा लाडका मुन्ना, मुन्ना बन्नोनाना झंझुरक्यांचा चिरंजीव, आंदगाव मोठ्या जवळचं गाव. लढवय्या, बिंदास लढणारा आणि तोडीला तोडासा सोमनाथ डोंगरे, गोटीबंद शरीर असलेला आक्रमकतेने लढणारा सोमनाथ. दोन्ही आक्रमकता तीन शून्य. ओ परत एकेरी पाट. वा,
कुस्ती झोनच्या बाहेर गेली.
म्हणून या म्हणतात लक्षावर लक्ष.
रेडचा पाय पहिल्यांदा ब्ल्यूला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
हा लक्षावरती लक्ष. ब्याण्णव तयारीला लागा. स्वराज चोरगे पुणे जिल्हा लालपट्टी, प्रथमेश अवताडे सांगली निळीपट्टी, श्रीधर गोडसे सातारा लालपट्टी, राहुल फुलमाळी पुणे जिल्हा निळीपट्टी, प्रथमेश पाटील सांगली लालपट्टी, तुषार सोनवणे नगर निळीपट्टी, पृथ्वीराज पाटील सातारा लालपट्टी, यशराज टोनपे सोलापूर निळीपट्टी.
ब्ल्यूनं दोन गुणाची नोंद. सुंदर भारंदाज, सुंदर भारंदाज, दोन गुणाची नोंद परत.
हा शबास, वा वा भले,
सुंदर असा हलगीचा ठेका.
शबास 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 शबास. आहा हो हो, शाबास. अशोकराव दादा माने तुमच्याच कोल्हापूरचा आहे, आहे ना? कुरुंदवाड राजू आवळ्याचा रणवीर पत्ने. वा, परत लढतीला पाच शून्य असा गुणफलक. दोन्ही आक्रमकतेनं. शबास सोमनाथ, शबास तानाजी. बोट देऊ नका, बोट मोडू नका, व्यवस्थित खेळा पैलवान. चला परत एक गिरीपट हुकमी डाव, तानाजीचा हुकमी डाव. वारे वा बहात्तर. ओ आणि वारे बाप रे बाप, काय मान गया. वा, आलं प्रोटेस. आता चार गुण कसे दिले यासाठी प्रोटेस आलंय. हा आहेत ना बघणारे आहेत आपले सगळे तज्ञ. ना ना काही काळजी नाही, अख्ख्या महाराष्ट्र केसरी यांना पार पाडल्यात व्यवस्थित. त्यामुळं नॅशनल स्पर्धा आंतरराष्ट्रीय, त्यामुळं अधिकार आहेत. चॅलेंज आलेला आहे.
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ.
चार पॉइंटवर पॉइंट का दिले त्या ऍक्शनला समोरून
दोन पाच स्कोर, रेड दोन ब्ल्यू पाच. परत दुहेरी पट, सुंदर दुहेरी पट काढलेला आहे, परंतु बाहेरची बाजू जाता जाता लागली, गुणाची नोंद झाली.
फ्रंट चालतो जे आता मारला समोरून सोमनाथनं, त्याला चार पॉइंट पंचांना दिले, कारण हा बघून सांगतील
परत भारंदाज, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
तो अधिकार त्यांचा आहे. रोहिदास अप्पा आमले,
या कुस्तीनंतर विश्वजन सोलनकर कोल्हापूर आणि गणेश मोरे पुणे तयार राहा.
रवी बोत्रे आणि आंतरराष्ट्रीय पंच नवनाजी ढमाळ सर, तिघजण ज्युरी पाहतील.
स्टॅमिना फार महत्वाचा आहे. क्या बडा तो दम बडा. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. सहा मिनिटाची कुस्ती
पाच पाच, अजूनही दोन मिनिट तीस सेकंद. वा,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी धारण केलेला
पाच पाच, काय कुस्ती चालली.
रत्नजीत चौधरी सोलापूर विजयी.
हो, समोर लपेट. वा.